नमस्कार, स्वाती कर्वे स्वातीचे मोती या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या वेळेला कौटुंबिक सोहळ्यांच्या कार्यक्रमामध्ये हलव्याच्या दागिन्यांचा समारंभ आपण बघितला. ध्यानीमनी नसताना एका मोठ्या डोहाळजेवण समारंभाची संधी पाटणकरांना मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. मात्र असे सोहळे पुन्हा पुन्हा करण्याचं भाग्य फारच क्वचित लाभतं.
हे डोहाळजेवण धनिकांकडचं होतं. पण केवळ पैसा खर्च करणं, उपभोग घेणं हा उद्देश नसून संस्कारांचा विचार आणि एका संस्कृतीची दुसऱ्या संस्कृतीला ओळख करून देणं याबरोबरच स्वतःच्या कल्पनांना प्रत्यक्ष रूप देण्याचा प्रयत्नही त्यामागे होता, हे विशेष. या देशाची, महाराष्ट्राची परंपरा त्या गर्भातल्या बाळालाही कळायला हवी, थोरामोठ्यांचे आशीर्वाद त्यालाही मिळायला हवेत, या दृष्टीने इव्हेंट मॅनेजर आणि यजमान यांच्यात चर्चा घडल्या. सगळं प्रत्यक्षात कसं आणता येईल, किती खर्च करायचा याबद्दल बोलणी झाली आणि इव्हेंट मॅनेजरच्या हातात सगळी व्यवस्था आली, राहणं आणि जेवण सोडून. डोहाळजेवण सासवडजवळच्या जाधवगडावर होतं. खर्चाचा अंदाज घ्यायचा तर गडाच्या पायथ्याशी जुन्या म्हणजे अँटिक वस्तूंचं, भांड्यांचं प्रदर्शन आहे. त्याचं तिकीट तेव्हा माणशी पन्नास रुपये होतं. माणसं निदान शंभर एक तरी असतील, म्हणजे हाच खर्च पाच हजार रुपयांचा. राहण्याचा एका दिवसाचा माणशी ब्रेकफास्टसह निदान तीन हजार तरी असेल. सकाळ संध्याकाळचं जेवण वेगळं. कार्यक्रम संध्याकाळचा. बाहेरगावहून येणारी बरीच माणसं दुपारच्या जेवणापासूनच मुक्कामाला असणार होती. इव्हेंट मॅनेजरच्या लोकांनी दोन दिवसाआधीपासूनच गडाच्या प्रचंड परिसराची सजावट आरंभली होती. पायऱ्या चढून वर आल्यावर तुताऱ्यांनी स्वागत झालं. त्यांच्या शेजारून डावीकडच्या दरवाजामधून खोल्यांकडे जाणाऱ्या पायऱ्या आणि सरळ जाणारी रुंद पायवाट, त्यावर धावत जाणाऱ्या लालचुटूक रंगाच्या अरुंद पायघड्या. गडावरच्या भल्या मोठ्या परिसरात वेडीवाकडी पण शिस्तीने जाणारी पायवाट, दोन्ही बाजूंना छानशी फुलांची सजावट केलेली, बाजूला जागोजागी कुटुंबाच्या आणि इव्हेंट मॅनेजरच्या नावांनी लावलेले ले लोकांचे स्वागत करणारे मोठे फलक स्टँडवर उभे. ते झाल्यावर नंतरच्या भागात कधी उभ्या स्टँडवर तर कधी झाडावरून लटकणारे गोलाकार पिवळे बोर्ड सुविचार सदृश छान छान वाक्य नोंदवून ठेवलेले.
या रस्त्याने जाताना उजवीकडे लांब रुंद हिरवळ पसरलेली. तिथे आणखी उजव्या बाजूला सहज लक्षात येणार नाही अशी हायटीची सोय केलेली. खाण्याचे दोन तीन चटपटीत पदार्थ, पाणीपुरी भेळसारखे, चहा, कॉफी, सरबत, लाडू आणि खरवस सुद्धा. पायवाटेच्या उजव्या बाजूला एक एक करीत अंतरा अंतरावर लहान मोठे चौथरे भरपूर फुलांच्या पाकळ्यांनी सजवलेले. इथवर गोष्टी फार कठीण नव्हत्या. झाडावरून आणि इतरत्र भरपूर प्रमाणात झेंडूच्या माळांची सजावट आणि उजवीकडे थोडी मागे एक अवगुंठित उंच कमान. त्याच ओळीत दोन तीन वेगवेगळे रंगमंच, समोर खुर्च्या मांडलेल्या. एखाद्या ठिकाणी त्यांना वेगळं कृत्रिम कुंपण घातलेलं आणि रेखीव प्रवेशद्वाराची छोटीशी कमान. या मोठ्या पसाऱ्यात नक्की काय असणार याचा अंदाज येत नव्हता. सुरुवातीलाच स्वातंत्र्याचा इतिहास सांगणारा पोवाडा हायटीच्या समोरच्या बाजूला असलेल्या लहानशा व्यासपीठावर. कार्यक्रम सुरू झाल्याची नांदी त्या आधीच्या ताशे चौघड्यांनी दिली होती. वातावरणात रंग भरत असतानाच पुन्हा एकदा तुतारीची ललकारी. आता कोण आलं? त्याच प्रवेशाच्या वाटेवरून हंसाच्या चित्राची सजावट असलेल्या सुंदर मेण्यातून भरजरी पैठणीतल्या डोहाळतुली कामिनी देवींचं आगमन झालं. स्वागतासाठी तीन चार नृत्यांगनांचं शास्त्रीय नृत्य, गणेशवंदना. स्वागत स्वीकारण्यास मेणा एका चौथऱ्यावर टेकला. मग देवीची स्तुती, पाहुण्यांचं स्वागत, डोहाळतुलीची ओटी भरण्याचा कार्यक्रम. बेसिक व्यवस्था इव्हेंट मॅनेजरकडे. बाकी जवळच्या नातेवाईकांनी आपापल्या भेटवस्तू आणलेल्याच होत्या. दूरच्या कमानीचा पडदा उघडला गेला आणि घोड्यावरून साक्षात शिवाजी महाराज रुबाबात पायउतार झाले. ते कामिनी देवींकडे आले. त्यांचं स्वागत झालं, भेटी दिल्या, समर्पक निवेदन चालूच होतं. एकीकडे मंत्रोच्चार, आशीर्वाद देऊन ते निघून गेले. तसंच पुढे स्वागत झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचं. बरंच पुढे गेल्यावर डावीकडे गणपती मंदिर. हे सुंदर दगडी मंदिर गडावर कायमस्वरूपी असावं. जोडीने आत जाऊन दर्शन घेतलं, पूजा केली. बरोबर दोघांचे आई वडील. बाहेर भटजींचे मंत्रोच्चार चालूच. सगळ्यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले, दक्षिणा दिली. खुर्चीवरच्या आणि जमलेल्या प्रेक्षकांच्यात प्रसाद वाटप झालं. तो सगळ्यांना मिळणं शक्य नव्हतं. इथे कॉर्डलेस फोनची रेंजही बहुधा संपत होती.
उजवीकडच्या मोठ्या लॉनवरच्या खुर्च्यांमध्ये आता सर्वांनी विराजमान व्हायचं होतं. दूरवरच्या तिरक्या कोपऱ्यात बाजूच्या झाडाला रंगीबेरंगी सजावटीमधला झुला, भरपूर फुलं पानं यांनी सजवलेला आणि गाद्या गिरद्यांनी आरामदायी केलेला. त्याच्या बैठकीवर डोहाळतुली विराजमान झाली आणि तिथेच आई, सासू, मावशी, मामी, आत्या यांनी तिची ओटी भरली. नाव घेण्याचा कार्यक्रम झाला. नंतरचा छोटासा कार्यक्रम इव्हेंट मॅनेजर आणि त्याचे असिस्टंट यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून अक्षरशः दहा मिनिटात फायनल केला होता. दोन्हीकडच्या नातलगांना सगळ्यांचा परिचय व्हावा म्हणून ओळखीचा कार्यक्रम झाला. त्यांनी लग्नात करी करून दिलेली ओळख पक्की झाली. त्याने लग्नात करून दिलेली ओळख पक्की झाली. या लोकांनी आई वडील, सासू सासरे यांना दोन दोन प्रश्न विचारले. आंतरजातीय विवाहामुळे हे कसं जमलं, कसं स्वीकारलं वगैरे. मग आपल्याकडच्या काही पद्धतींचा परजातीयांना परिचय व्हावा म्हणून मंगळागौरीचे खेळ, उखाणे वगैरे. नंतर काही प्रश्न कोडी इतरांना सामावून घेण्यासाठी आणि त्यांना तेवढीच उत्स्फूर्त वाटतील अशी छोटी छोटी छानशी बक्षीसही दिली गेली. देवाचं दर्शन झाल्यावर मेणा एव्हाना परतला होता. गडावरच्या रस्त्यांवरून वरखाली करत चालणाऱ्या मेणेकऱ्यांबरोबर डोहाळतुलीला सतत धीर देत चालली होती ती स्वतः लेडी इव्हेंट मॅनेजर. हा प्रवास नीट पार पडे तो दोन जीवांचा सांभाळ नीट होतो आहे ना, याचा ताण तिच्याही चेहऱ्यावर दिसत होता. कार्यक्रमाचा पसारा मोठा होता. रात्रीच्या जेवणाला थोडा उशीर झाला होता. मुशियाऱ्यातून बाहेर पडून काही माणसं आता स्टार्टर्स भोवती गोळा झाली. जेवणानंतर गप्पा गोष्टी करत आपापल्या खोल्यांकडे परतली. न राहणारी आधीच त्यांच्या गाड्यांकडे वळली होती. दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम पहाटेच सुरू होणार होता. इव्हेंट मॅनेजरचाही एक खोली होती. त्यांनी यजमानांची भेट घेतली. सगळं ठाकठीक चाललंय ना याची वास्तपुस्त केली. यजमान खुश आणि कामिनी देवीही. वासुदेवाच्या हाकेने सगळे जागे होणार होते. त्याला भिक्षा घालण्यासाठी म्हणून डोहाळतुली आणि चार पाच जणी आधीच तयार होत्या. हा वासुदेव बहुतेक स्वतः इव्हेंट मॅनेजरच होता. त्यांनी मस्त सोंग वठवलं. त्यानंतर खऱ्याखुऱ्या गाईवासराची पूजा. त्यांना इथवर आणणं ही सोपी गोष्ट नव्हती. अपरिचित माणसांसमोर ते शांतपणे उभे राहायला हवेत. पायथ्याशी असलेल्या गावातून ते आधीच शोधून ठेवले होते. मालकही सोबत होता. यजमान मंडळींच्या सगळ्या इच्छा छान पूर्ण झाल्याची पावती यजमानांनी स्वतःच दिली. त्यानंतर आपापला आवरून सावरून कुणी नाश्ता करून तर कुणी जेवण करून एक दिव्य सोहळा बघितल्याच्या आनंदात आणि यजमानांची भलावण करत आपापल्या घरी निघाले. यजमान सोहळा मनासारखा पार पडल्याच्या खुशीत तर डोहाळतुली कौतुकाने भारावलेली. पाटणकरांचे हे दोन आगळेवेगळे कौटुंबिक सोहळे अगदी सुरुवातीच्या काळातच त्यातली प्रगती आणि सुधारणांसह बघायला मिळाले.
आजही असं काम दुसरं कोणी अशा प्रकारे करताना दिसत नाही. कमी कष्टात साध्य होणाऱ्या साध्या आवृत्त्या निघतात त्या त्यांच्या दोन तीन तासांच्या डोहाळ जेवणांच्या किंवा वाढदिवसाच्या. हे दोन्ही लेख त्या त्या वर्षीच्या रोहिणी मासिकाच्या अंकामध्ये प्रसिद्ध झाले होते. कसं वाटलं हे इव्हेंट मॅनेजमेंट? आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.